राजकारणामध्ये कोण बोलतं, काय बोलतं आणि कुठल्या पार्श्वभूमीवर बोलतं याला प्रचंड महत्त्व आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेंचं आंदोलन चांगलंच गाजत आहे. एकीकडे सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण आणि दुसरीकडे सगळे सोयरेच्या अटीची पूर्तता व्हावी यासाठी आक्रमक झालेले MANOJ JARANGE. सरकारविरुद्ध जरांगे सामना अधिक टोकदार होत असतानाच मुख्यमंत्र्यांचं एक वक्तव्य चांगलंच गाजत आहे. हे वक्तव्य कॅमेऱ्यानं टिपलं आणि त्यानंतर राज्यभर त्याची चर्चा सुरू झाली. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री, पहा या स्पेशल रिपोर्टमध्ये.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस. विधानभवनातून बाहेर पडताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट काँग्रेस नेते नाना पटोलेंशी झाली. सत्ताधारी विरोधकांमध्ये खेळीमेळीचा संवाद सुरू होता. आजूबाजूला उपस्थित नेत्यांमध्ये हशा पिकला. कॅमेऱ्यानं जे पाहिलं ते आम्ही तुम्हाला दाखवलं. आता यात बातमी काय आहे? तर बातमी दृश्यांमध्ये नव्हे तर संभाषणांमध्ये दडली. मुख्यमंत्री नाना पटोलेंना नेमकं काय म्हणाले तुम्हीच ऐका. लिमिट बाहेर जाणाऱ्यांचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा डायलॉग प्रसार माध्यमांच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला आणि मग चर्चा सुरू झाली ती लिमिटच्या बाहेर कोण जातंय, मुख्यमंत्री कुणाचा कार्यक्रम करणार.
मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फूट, ठीक आहे, मागण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं तात्विक मतभेद असू शकतात, परंतु एक नक्की की या सगळ्या मराठा समाजाचं नेतृत्व MANOJ JARANGE करत आहेत, सरकार त्यांच्याशी बोलतंय आणि एक व्यक्ती अशा पद्धतीने बोलणं हे सुद्धा समाजाच्या दृष्टीनं उपयोगितेचं असतं. परंतु याच्यातच मुद्दा फूट पाडण्याचा प्रकार सरकारकडूनच, सरकारी यंत्रणेकडून, सरकारी पक्षाकडून करण्याचं काम चालू आहे असं वाटतं.
मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य मनोज जरांगेंना उद्देशून होतं का या प्रश्नांची उघड चर्चा सुरू झाली. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देणारा कायदा मंजूर केला, मात्र त्यानंतरही मनोज जरांगेंनी उपोषण सुरू ठेवलं. आतापर्यंत संयमाची भाषा करणाऱ्या मनोज जरांगेंनी यंदा मात्र अतिआक्रमक भूमिका घेत सरकारवर हल्लाबोल केला.
आमच्या पोराच्या बाजूने हे उठला नाही, याची गरज काय? मी म्हणतो वय त्याला इतकं मोठं केलं, त्याची गरजच काय आपल्याला? आपल्या लग्नाला यावा, ते काय वावरात नांगर हाणायला येत नाही एखादा आपल्या, ना आऊत हाणायला येत नाही ना 100 रुपयाचा बाजार घेऊन देत नाही. ह्यो कामाचा काय आहे नेमक्या आपल्या? उलट त्याच्या अंगावर जे पांढरे कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे आहेत. हो, नसता तुला ठेगळाचेच कपडे घालावे लागले असते. ध्यानात ठेव, हवा आणखी नाही येऊ देऊ नको. मागं वळून बघ थोडा विचार कर. ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस एखाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन गुलाल लागून दिलेला नाही आणखीन.
पण देवेंद्र फडणवीसला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर होतो, घे माझा बळी. पण समाजाशी इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, हेच घ्यायचंय, घेणार. 10% नाही हात लावून.
अजित पवार म्हणाले आम्ही त्यांना तंबी दिली, जरांगे पाटलांनी एकेरीत बोलू नये. आपण बी सकाळी सांगून टाकलं त्याला गप बसा, त्याला आभळ आल्यावर फिरल्यावर होतंय. देव जर बोलला की म्या वाजलाच म्हणून समजायचा.
मनोज जरांगेंकडून मुख्यमंत्र्यांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा एकेरी भाषेतून उल्लेख केला जातोय. रविवारपासून मनोज जरांगेंकडून जातीवाचक वक्तव्य केली जात आहेत. जरांगेंच्या या भूमिकेमुळे सरकारनं स्पष्ट शब्दात जरांगेंना इशारा दिलाय.
फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर जरांगेंविरुद्ध आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये. संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
ते राज्याचे प्रमुख आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. जिसकी लाठी उसकी भैंस. त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे पोलीस आहे, त्यांच्याकडे साम दाम दंड भेद सगळं काही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्याच्या जोरावर ते असं म्हटले असतील की आपल्या टप्प्यात आला की मी कार्यक्रम करतो. त्यांना सत्तेचा माज आलेला आहे. त्यामुळं जरांगे पाटील एक प्रामाणिक नेतृत्व आहेत, ते त्यांचं काही वाकडं करू शकत नाही. शिंदे साहेब, तुम्ही एक विसरले, कमळ ही चिखलामध्ये फुलत असतं. जरांगे पाटील कमळ आहेत, कितीतरी चिखलफेक केली तर ते आणखीन निखरणार आहेत.
यांचा करेक्ट कार्यक्रम झालेला लक्षात आल्यानंतर यांनी पत्रकार त्यांच्याकडे पाठवले, पेड केलेले, जे तुमच्यासारखे सर्व प्रामाणिक पत्रकार आहेत ते आजही जरांगे पाटलाच्या सोबतच आहेत. पण या सरकारचाच मागच्या 6 महिन्यापासून प्रत्येक दिवसाला टप्प्यात घेऊन करेक्ट कार्यक्रम MANOJ JARANGE पाटलांनी केलेला आहे. त्यामुळं त्याची जाणीव शिंदे साहेबांना कदाचित झालेली असेल, म्हणून त्यांना आता दुसऱ्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यापेक्षा स्वतःचाच करेक्ट कार्यक्रम कसा झालेला आहे हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे त्यांचा जरांगे पाटलांनी करेक्ट कार्यक्रम केलेला आहे.
6 महिन्यापासून ते गेले घरदार सोडून समाजाची सेवा करत आहे आणि समाजाला त्यांनी मायबाप मानला आहे. आणि या तमाम मराठा बांधवांनी, 5 कोटी मराठा बांधवांनी हे मनोजदादा जरांगे पाटील यांना विश्वासात घेतलेला आहे आणि विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळं समाजाची ही सरकारने भावना दुखवलेली आहे आणि याचं येणाऱ्या इलेक्शनमध्ये समाज त्यालाही त्याची जागा दाखवूनच देणार आहे, यात काही शंका नाही. एक मराठा लाख मराठा.
आमच्या दादाला काय झालं तर पुरी गव्हर्नमेंट जबाबदार राहील. आम्हाला आरक्षण पाहिजेनच. आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर जरांगे पाटील उपोषणच घेऊन राहील. एक मराठा लाख मराठा.
कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची हयगय केली जाणार नसल्याचं काल सरकारनं जाहीर केलं. तर संचारबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज जरांगेंच्या बाबतीत सरकार यापुढे कडक भूमिका घेणार असल्याचं हे इंडिकेशन असल्याचं बोललं जात आहे. हक्कासाठी आंदोलन करणारे जरांगे अतिआक्रमक होत लिमिट बाहेर जातायत का याचा त्यांनी गांभीर्यानं विचार केला पाहिजे. तसंच कार्यक्रम हा फक्त राजकीय असता कामा नये याचं भान सरकारनं देखील ठेवलं पाहिजे. अजय माने, pudhari news, Mumbai.